श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि उद्या शनिवारसुद्धा आहे. शनिवारच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची सेवा करायची असते. शनिवारच्या दिवशी भगवान विष्णू हे पिंपळाच्या झाडावरती वास करत असतात. पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा शनिवारी वास असतो, तर त्यामुळे आपल्याला पिंपळाच्या झाडाची सेवा करणं हे खूप गरजेचं असतं. भगवान विष्णू स्वतः म्हणतात की वृक्षांमध्ये मी एक पिंपळाचं वृक्ष आहे, मला पिंपळाचं वृक्ष अतिशय प्रिय आहे. पिंपळाच्या वृक्षांची पूजा केल्यामुळे आपल्यावरती असणारा जो काही पितृदोष आहे तर तो पितृदोषसुद्धा दूर होतो आणि भगवान विष्णूंची कृपा आणि त्यांचा वरदहस्त, त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळेच उद्या शनिवारच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे, आपल्या जीवनातील जे काही संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, तर ते सर्व नष्ट होतील. तर आता आपल्याला उद्या पिंपळाच्या झाडाला काय अर्पण करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. पण बघा, उद्या संकष्टी चतुर्थी आहे, त्यातल्या त्यात शनिवारसुद्धा आहे. हनुमंतरायांची सेवा करायला अजिबात विसरू नका. घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करा, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करा. त्याचबरोबर तुम्हाला जर हे पठण करता येत नसेल तर तुम्ही श्रवण करण्याचा प्रयत्न करा. पण ज्यावेळेस आपण ह्या सेवा ऐकतो किंवा श्रवण करतो किंवा पठण करतो, त्याने काय होतं, आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्या नकारात्मक शक्ती नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर तुम्हाला या गोष्टी उद्या आवर्जून घरामध्ये करायच्या आहेत. त्याचबरोबर हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला जमलंच तर तिथे लावायचा आहे. या गोष्टी उद्या आवर्जून आवर्जून करायच्या आहेत, कारण या वर्षातील उद्या शेवटचाच शनिवार आहे आणि शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे होईल तेवढी सेवा आणि होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर उपाय काय करायचा आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर उद्या जमलंच तर सकाळी करा, जमलंच तर संध्याकाळी करा. पूर्ण दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा आणि सोपा आहे. कशासाठी करत आहोत आपण तर पितृदोष निवारणासाठी. बघा, आपल्यावरती पितृदोष असतो ना, तर त्यावेळेस काय होतं की आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी चालू होतात. सतत भांडण, कटकट, वादविवाद हे आपल्या भोवती चालू होतात. तर त्यामुळे हा पितृदोष निवारणासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. काय करायचं आहे, एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा हा मोहरीच्याच तेलाचा असावा. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि थोडी चिमूटभर तुम्हाला त्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. तर हे जे पाणी आहे तर तो तुम्हाला पिंपळाच्या झाडाला ओम नमो भगवते म्हणत म्हणत तुम्हाला हे जे पाणी आहे पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. बघा, पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांचा सुद्धा वास असतो. तर त्यामुळे ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. आणि असं नाही फक्त तुम्ही एकाच शनिवार करणार आणि ह्या गोष्टी सोडून देणार, असं अजिबात करायचं नाही. प्रत्येक शनिवारी, महिन्यातील प्रत्येक शनिवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची सेवा करायला सुरुवात करायची आहे. त्यावेळेसच आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे, आपल्या जीवनातील जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. आता हा उपाय तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर फक्त पाणी अर्पण करू नका, फक्त एक दिवा जरी तुम्ही लावला तिथे तरीही चालेल. फक्त संध्याकाळी आपण पिंपळाच्या झाडाला पाणी टाकत नाही, तर त्यामुळे संध्याकाळी टाकू नका. दिवसभरामध्ये कधीही करणार असेल तर दिवसभरामध्ये टाका. 5 नंतर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं नाही, तुम्ही फक्त संध्याकाळी मग 5 नंतर दिवा लावू शकता. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला तुमच्या पितृदोषातून सुटका होईल आणि भगवान विष्णूंची कृपा व त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. आणि त्याचबरोबर नाही तुम्हाला शेअर करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून दुसऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये जर थोडा जरी पितृदोष असेल तर त्याला त्या पितृदोषातून सुटका मिळेल. कारण बघा, ज्यावेळेस हे पितृदोष आपल्या अवतीभोवती असतात, सर्व कामांमध्ये आपल्याला अपयश येत असतं, तर त्यामुळे ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, नक्की फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.